गेले काही दिवस म्हणजे हे सरकार स्थापन झाल्यापासूनमहाराष्ट्र राजकीयदृष्ट्या उध्वस्त झाला आहे. या तिघांमध्ये समन्वय नाही हे स्पष्टपणाने सामोरे येत आहे. उघडपणाने कोणीतरी व्हिडिओ बाहेर काढतो, कोणीतरी काळी पूजा होत असल्याचं दाखवतो. ते काळी पूजा करतात का काय करतात त्याची आम्हाला काही घेणं देणं नाही. पण प्रश्न आहे की पुरोगामी महाराष्ट्रामध्ये त्या काळ्या पूजेला एवढं महत्व कधीपासून यायला लागलं? याच्यातनं काय प्राप्त होतं? जिथे जावं तिथे नगरसेवक फोडण्याचे प्रकार सुरू झालेले आहेत. हे नगरसेवक फोडताना 3-3 कोटी 5-5 कोटी घेतल्याचं दिल्याचा दावा छुपेपणाने उघडपणाने त्यांच्याच पक्षातली लोक करतात, कारण का त्यांच्याच पदाला धोका निर्माण झालाय. हे येतात कुठून? तर तुम्ही 3000 कोटी रुपये एकाच टेंडरमधनं खाणार असाल, एका टेंडरमधनं 3000 कोटी रुपये, तर काय होणार आहे महाराष्ट्रात?